डाळिंब फळबागेवरती 2 महिने छाटणी झालेली ही बाग आणि या बागेत येणाऱ्या फुलकळ्या यांना थ्रिप्स येऊ नये म्हणून या ठिकाणी फवारणी चालू आहे. बुरशीनाशकाची फवारणी आहे. आंतरपिकासाठी चांगल्या प्रकारची जागा आहे. पाहताय आपण, भगवा जातीचं डाळिंब आहे. फुलकळ्या चांगल्या पद्धतीच्या आलेल्या आहेत. 2 महिन्याचा कालावधी छाटणीला लोटलेला आहे. दोन रांगामध्ये व्यवस्थित अंतर आहे. अतिशय नियोजनबद्ध या ठिकाणी फवारणी चालू आहे. सूर्यास्ताला काही वेळ समीप आहे. अशा प्रसंगी या भगव्या डाळिंबाच्या रोपावरती बुरशीनाशकाची फवारणी केली जात आहे. कशाची फवारणी चालू आहे?
ते बुरशी ह्याचे बुरशीनाशक.
हा, फवारणी चालू राहू द्या.
डाळिंबाचे बाग कधी छाटलेले?
हे 2 महिने झाले.
2 महिने झालेले आहेत.
हा.
कोणत्या जातीचा डाळिंब आहे?
भगवा.
भगवा जातीचा आहे. बरं, हे बुरशीनाशक आहे का?
हा, बुरशी.
बरं, कशासाठी फवारत आहात?
हे फळावर डाग येऊ नये म्हणून.
फळावरती डाग येऊ नये म्हणून. कळ्या चांगल्या याव्यात.
हा.
एका झाडाची फळाची क्षमता किती आहे?
तरी 60-70 आहे.
60-70 किमान डाळिंब येतात त्याला.
हा.
बरं, हे सायंकाळच्या वेळेला फवारलं का जातं?
हे ऊन कमी झालं, कीटकनाशक बाहेर येतात ना शांत.
हा, कीटकनाशक बाहेर आलेले असे, कीटक बाहेर आलेले असतात, फुलकिडे असतील, कीटक असतील, आणि या वातावरणात ते बाहेर येतात, त्यामुळं तुम्ही या ठिकाणी फवारणी करत आहात.
हो.
फवारणी केल्यानंतर उतार चांगला येतो का?
हो हो.
बरं, फळधारणा ज्यावेळेस मोठी होते त्यावेळेस त्याला आच्छादन केलं जातं.
हो.
बरं बरं, चलू द्या तुमचं काम. अशा प्रकारे खूपच छान या ठिकाणी छाटणी केली जात आहे, त्यामुळे निश्चितच फायदा होणार आहे. माळ रानावरती फुलवलेली ही बाग आपण पाहू शकता. कमी पाण्यात, कमी श्रमात कुशल नियोजन जर असेल तर निश्चितच शेतकऱ्याच्या जीवनात नवसंजीवनी अशा बागा देतात. त्यासाठी तुम्हाला उत्तम नियोजन, पाणी व्यवस्थापन, योग्य वेळी फवारणी, योग्य वेळी खताची मात्रा जर दिली तर निश्चितच उतारा पण चांगला येतो आणि हे पीक शेतकऱ्याच्या जीवनात आमूलाग्र क्रांती केल्याशिवाय राहत नाही. 2 ओळीमध्ये योग्य अंतर असल्यामुळे आपल्याला ट्रॅक्टर अगदी सुटेबल पद्धतीनं चालताना दिसतो.